Hi friends, I'm Prajakta and in this video, we are going to see some tongue twisters. Tongue twisters, what are they? Tongue twisters, manjakayastha. Shabdanza i kasasamoho kurtinas Tongue twister is nothing but a word game. Shabdanza And it's really difficult to articulate. Tongue twisters help us to pronounce or to practice the similar sounds in a phrase or a sentence. Let's start. झिक सॅक झेब्रा झोम्स आता हेच आपल्याला एकत्र म्हणायचं आहे झिक सॅक झेब्रा झोम्स झिक सॅक झेब्रा झोम्स झिक सॅक झेब्रा झोम्स झिकझॅक झेब्रा झोम्स तर तुम्हाला प्रत्येक ट्विस्टर हे अशा प्रकारे लगातार चार ते पाच वेळा म्हणायचे आहे जेणेकरून तुमच्या जिभेला ती सवय होणार आहे आर नेक्स्ट वन इज टीचर टीचेस चीटर चीट्स इथे टी टी आणि च च हा उच्चार रिपीट होतो आहे टीचर टीचर्स चीटर चिट्स टीचर टीचर्स चीटर चिट्स टीचर टीचर्स चीटर चिट्स व्हेरी गुड ही हॅज हीज हेअर कट हियर हेच माझ्यासोबत तुम्हाला रिपीट करायचं आहे ही हॅज हिज हेअरकट हिअर ही हॅज हिज हेअरकट हियर ही हॅज हिज हेअर कट हियर ही हॅज हिज हेअरकट हियर फोर्थ वन इज बिग बॉईज By balls. Now, first, big boys buy balls. Big boys buy balls. Big boys buy balls. Big boys buy balls. Now, the fifth one. She sings Dolly and Dora dance. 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 तर आज आपण हे काही टंक ट्विस्टर्स पाहिले आहेत हे तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की सांगा अँड इफ यू लाईक माय व्हिडिओ प्लीज डोंट फर्गेट टू सबस्क्राईब टील नेक्स्ट व्हिडिओ बाय